मित्रो नमस्कार. मागच्या चार दिवसात जवळपास हजार किलोमीटरचा प्रवास करून आज पुन्हा तुमच्यासमोर हजर आहे. या तीन चार दिवसात बऱ्याच घटना घडलेल्या आहेत, त्यावर आपलं विवेचन ऐकायला आमचे अनेक प्रेक्षक आतुर आहेत. त्यामुळे ताज्या घडामोडींवर पुढे बोलूच, तुर्तास मागच्या एक दोन महत्त्वाच्या घटनांपासून आपण सुरुवात करूयात. तर सुरुवात करण्याअगोदर आपला एक प्रेमाचा सल्ला. आपले नियमित प्रेक्षक चॅनलवर येतात, पाहतात, अगदी कमेंट्सही करतात, पण चॅनल सबस्क्राईब करत नाहीत. बरं, काही ट्रोलर्सही आहेत मोठ्या संख्येत, तेही येतात, बघतात, ऐकतात आणि उलट्या पालट्या कमेंट्स करून पसार होतात. बरं, या मंडळींनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसल्यामुळं त्यांच्यासाठी खाद्य असणारे, त्यांना खाद्य पुरवणारे अनेक विषय त्यांच्याकडून मिस होतात, कारण त्यांना सबस्क्राईब केलेलं नसल्यामुळे नोटिफिकेशन जात नाही. मग हे सगळं मिस होतं, सुटून जातं. तर अशा ट्रोलर्स मंडळींनाही विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा आणि मग बिनधास्त कमेंट करा. असो, तर आज सुरुवात करणार आहे ती बांगलादेशात जे काही राजकीय स्थित्यंतर घडले त्या विषयावर. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो, काल परवापर्यंत सोशल मीडियावर एकच धूम होती, ती म्हणजे हसीना भाग जाएगी, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला खुद्द हसीना आपा भारतात दाखल, अशा सगळ्या वात्रट पोस्टची. पण काल अचानक मला आपले शेतकरी नेते राजू शेट्टी यांची एक पोस्ट दिसली, बांगलादेशपासून काहीतरी शिकावं, आपण पंतप्रधानाला पळवून का लावू शकत नाही. किती गर्भित इशारा आहे त्या पोस्टमध्ये. आता या पोस्टच्या विश्वासार्हतेवरच मला शंका येत होती, आताही आहे, पण ती ए बी पी माझ्यासारख्या नामांकित चॅनलच्या पोर्टलवरून आलेली असल्यानं गांभीर्यानं घ्यावं लागतंय. आता या एका पोस्टला जोडून हिंदीतही असा ट्रेंड चालवला गेला आहे. तिकडे उत्तरेतले टूलकिट गँगवाले जागे झालेत आणि त्यांनी चौकीदार को भगाना होगा या नावाची एक मोहीम चालवलेली आहे. मूलतः आपण बांगलादेशात काय घडलं आहे आणि त्याचा भारतातल्या नेतृत्वाशी जो बादरायण संबंध जोडला जातो आहे किंवा आपण जोडतो आहे त्यावर जरा अभ्यास केला पाहिजे. बांगलादेशातली परिस्थिती नेमकी काय होती, तिथं एवढा जनप्रक्षोभ उसळावा असं नेमकं काय घडलं आहे. काही देशांमध्ये प्रशासनाचा कणा असणाऱ्या मिलिटरीने जर तिथलं सरकार उलथवण्याचं ठरवलं तर ते सहज शक्य कसं होतं हे सुद्धा अभ्यासणं गरजेचं आहे. पण आपल्याकडे अभ्यास करतो कोण आणि गरज काय अभ्यास करण्याची? उचलली जीभ की लावली टाळ्याला, उचलला पेन की लावला कागदाला. गडी सहज बोलून गेला की हसीना भाग गई, मोदी को कब भगाएंगे.
बांगलादेश आणि भारत यांच्या डेमोग्राफीत जसा फरक आहे तसाच तो सगळ्याच बाबतीत आहे. आर्थिक प्रगती, सामाजिक उन्नती, सर्व धर्म समभाव. कारण एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा बांगलादेश बनला तेव्हापासून ते घटनेनं सेक्युलर राष्ट्र आहे. पण या सेक्युलर राष्ट्रात एकोणीसशे एकाहत्तर साली जो बांगलाभाषी हिंदू राहत होता किंवा राहत होते त्यांची संख्या होती चोवीस टक्के. तर या हिंदूंना मारून पिटून, त्यांच्या मालमत्ता लुटून, त्यांच्या बायका पोरींवर बलात्कार करून, हिंदूंची मंदिरं तोडून, लुटपाट करून त्यांना असुरक्षित वाटावं असं षडयंत्र रचलं गेलं बांगलादेशात आणि ते हिंदू हळूहळू संख्येनं कमी होत गेले. अर्धे अधिक तर भारतात पळून आले जमेल त्या मार्गाने, जमेल ती किंमत मोजून. आणि आज सेक्युलर बांगलादेशात हिंदू उरलेत किती तर आठ टक्के. आता त्यांनाही कालच्या ताज्या हिंसाचारात टार्गेट करून झोडलं जात आहे. हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत, घरं आणि आबरू दोन्हीही लुटली जाते. एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेशची निर्मितीच ज्या भाषिक वादामुळे झाली होती तो वाद बांगला जनता जी आहे ती विसरली आहे का? स्वतंत्र बांगलादेशाच्या निर्मितीमागचं प्रेरणास्थान किंवा ध्येय ही भिकारचोट जनता साफ विसरली आहे का? जिहादी मनोवृत्तीच्या काही भिकारचोटांनी ज्या पद्धतीनं पंतप्रधानांचं निवासस्थान लुटलं, अगदी हसीना आपाच्या साड्या, ब्लाऊज आणि अंतर्वस्त्र देखील सोडली नाहीत. हातात ब्रा घेऊन जसं काय जग जिंकलंय अशा आविर्भावात हे जिहादी नाचत होते. तर याला काय म्हणायचं? बांगला विरुद्ध उर्दू या वादातून पश्चिम पाकिस्तान जो पंजाबी उर्दू बहुल देश होता विरुद्ध पूर्व पाकिस्तान जो बांगला भाषे आणि वेगळ्याच वंग संस्कृतीचा एक भाग होता, जिथं केवळ धर्मातली समानता म्हणून मुसलमानांचा देश पूर्व पाकिस्तान बनवला गेला होता. त्या मतभिन्नता आणि वैचारिक भेदांमुळे एकोणीसशे एकाहत्तरचा लढा उभा राहिला होता. बांगलादेश स्वतंत्र झाला, कोणी केला, काय झाला, कसा झाला त्यावर मला आता बोलायचं नाही. पण बांगलादेशानं कुत्र्याच्या शेपटीप्रमाणे आपला हिंदू द्वेष, भारत द्वेष कायम जपला. मग राज्यकर्ते बदलत गेले, मग ते कोणी का असे ना, म्हणजे shaikh hasina आत्ताच्या त्या असोत की त्या बेगम khalida jhia, त्यात हसीना आपा भलतीच चतुर होती. तिचं चायनाशीही संधान होतं. चीन आपल्या अंकित देशांना कसा देशोधडीला लावतो याचं ताजं उदाहरण म्हणजे श्रीलंका, आणि ते समोर होतं आपल्या, बांगलादेशाच्याही समोर होतं. चीननं आधी भरमसाठ कर्ज देऊन नादी लावलेल्या श्रीलंकेत लोकांना एक वेळ जेवण मिळणं अशक्य झालं होतं. महागाईनं विक्रमी उच्चांक गाठला होता. पेट्रोल डिझेल परवडत तर नव्हतंच, पण त्या पेट्रोल डिझेलचे साठेही संपले होते देशातले. निसर्गसंपन्न अशी श्रीलंका म्हणजे लंकेची पार्वती बनली होती त्या काळात. आता जनता आक्रमक होत रस्त्यावर उतरली, हिंसाचार झाला. तिथेही भारतीय वंशाच्या लोकांना मारहाण झाली, त्यांची घरं, दुकानं, ऑफिसेस लुटली गेली. तिथंही राष्ट्राध्यक्षांच्या बंगल्यात घुसून जनतेनं लुटपाट केली, त्यांच्याही बेडवर हे लोळत होते, त्यांच्या किचनमध्ये घुसून काय काय खात होते. पण तिथून कोणी ब्रा पॅन्टी चोरल्याचं आठवत नाही मला, जे इकडं बांगलादेशात झालं.
आता तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की अगदी काही महिन्यांपूर्वी हॅपीनेस इंडेक्समध्ये भारतापेक्षा वर असलेला बांगलादेश एवढा मिझरेबल कंडिशनमध्ये असा कसा गेला? जी डी पीमध्ये भारताला पॉईंट सिक्स पर्सेंटने मागे टाकून पुढे गेलेला बांगलादेश आज भिकारी कसा झाला? तर याचं उत्तर चायना आहे, चीन, ज्यानं कर्जरूपी क्रेडिट कार्ड बांगलादेशच्या हातात सोपवलं होतं आणि त्या क्रेडिट कार्डनं घात केला, जसा सर्वसामान्य नागरिकांचा होतो, व्याजावर व्याज आणि त्यावर चक्रवाढ व्याज. जी डी पी वगैरे सगळा या क्रेडिट कार्डने फुगवलेला फुगवटा होता. बांगलादेशच्या अर्थव्यवस्थेला आलेली सूज होती ती. चायनाला अमेरिकेतल्या डीप स्टेटच्या मोरक्यांकडून आदेश आले आणि त्या कर्जाचा तगादा सुरू झाला. सोबत जमातुल इस्लामीसारख्या I S I प्रणित जिहादी संघटनांनी स्टुडंट्स मुवमेंट या गोंडस नावाखाली देशात हैदोस सुरू केला. यात त्यांचं टार्गेट जसं हसीना आपाच्या आवामी लीग वंगबंधू पार्टीच्या समर्थकांची घरं होती ना, तसंच दुसरं टार्गेट हे गल्लीबोळातले हिंदू होते. आज मोठ्या प्रमाणात हिंदूंचं शिरकाण बांगलादेशात सुरू आहे. भारतात जसं सोरोसी टूलकिट हे या अमेरिकी डीप स्टेटचे हस्तक आहेत ना, जे लोक बसले तिथे, तसेच ते बांगलादेशातले कट्टरपंथी जिहादी आहेत. बांगलादेशातली राजकीय आणि सामाजिक परिस्थिती ही बिघडली आहे कारण ती जाणीवपूर्वक चायना आणि डीप स्टेटवाल्यांनी बिघडवली. त्यांचं पुढचं टार्गेट म्हणजे भारत आहे. शेख हसीनांसारख्या आपमतलबी घराणेशाहीचा वारसा चालवत एकाधिकारशाही राबवणाऱ्या एका चतुर महिला पंतप्रधानाची कारकीर्द अशी वाईट पद्धतीने संपवावी हे तसं दुर्दैवीच म्हणायचं. पण कट्टरपंथीयांना घाबरून आपल्या जीवाचा धोका ओळखून योग्य वेळी पलायन करणाऱ्या हसीनांची तुलना भारतासारख्या सुरक्षित, संपन्न, विश्वगुरू बनण्याकडे, जागतिक महासत्तेकडे वाटचाल करणाऱ्या देशाच्या धोरणी पंतप्रधानांशी, नरेंद्र मोदींशी करणं हे जरा अतिच झालं असं नाही वाटत का तुम्हाला? हसीना भाग गई, मोदी को कब भगाएंगे, अशा पद्धतीची विधानं करणं हे बालिशपणाचं लक्षण नाही आहे का? राजू शेट्टी हे शेतकरी नेते एवढे मोठे कधी झाले की त्यांनी भारतीय जनतेला रस्त्यावर उतरून पंतप्रधानांना पळवून लावण्याचे सल्ले द्यावेत? राजू शेट्टींचं सोडा, उबाठा गटाचे गटप्रमुख नामदार uddhavji thackeray हे सुद्धा काल दिल्लीत आपल्या नसलेल्या अकलेचे तारे तोडून आलेले आहेत. साला काय किमया आहे त्या इटालियन बाईंची. बाळासाहेब म्हणायचे की तिच्या जवळ जो जातो तो गंडला जातो. आताही तेच झालंय की जो कोणी त्यांच्या जवळ जातो तो एवढा बहकतो की विचारता सोय नाही हो. उद्धवजींनी काल राजू शेट्टींसारखं बालिश विधान केलेलंच आहे, पण ते त्यांनी त्यांच्या नेहमीच्या गोड गुलाबी स्टाईलनं केले. थेट मोदींना पळवून लावा असं नाही बोलले ते. बांगलादेशात झालेला, तिथे चाललेला हिंसाचार कसा समर्थनीय आहे, त्या हिंसक पाकिस्तान पुरस्कृत I S I पुरस्कृत जिहादींच्या कृत्याचं ते समर्थन करतायत अशी त्यांची भाषा आहे. काय तर म्हणे जनतेचं न्यायालय. आपल्याच देशाची संपत्ती फुकणारे लोक पंतप्रधानांच्या घरात शिरून त्यांच्या साड्या, ब्लाऊज, ब्रा, पॅन्टी चोरणारे म्हणजे जनतेचं न्यायालय.
जनतेच्या न्यायालयात हुकुमशहांचा निवाडा होतो. केंद्र सरकारला ते इशारा देत आहेत. जनतेच्या न्यायालयात हुकुमशहांचा निवाडा होतो. आता हा इशारा पण बघा की लोकांच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका. असा काय सहनशक्तीचा अंत पाया मांडला इथे भारतामध्ये? बांगलादेशात काय घडलं ते लक्षात ठेवा असं सांगतायत उद्धवजी. ही नुसती उद्धवजींच्या तोंडची वाक्य नाही आहेत, तर हेडिंग आहे आजच्या दैनिक सामनाचं. एक दैनिक अशा प्रकारे देशातलं लोकनियुक्त सरकार उलथवण्यासाठी पूरक अशी विधानं प्रसिद्ध करून चिथावणी तर देत नाही ना. मित्रो, एकट्या राजू शेट्टींचा हा विषय नाही आहे किंवा उद्धवजींचा नाही आहे, तर सलमान खुर्शीदसारखा काँग्रेसी बरळतो बांगलादेशात झालेला धक्कादायक प्रकार, त्या प्रकाराची पुनरावृत्ती भारतातही होईल. आहे प्रकार धक्कादायक, पण याची पुनरावृत्ती भारतात व्हावी. लिब्रांडू पत्रकारांचा नेता रवीश कुमारही म्हणे की बांगलादेशात जे काही घडलं ते विद्यार्थी आंदोलन होतं. बरं, जी लूटपाट झाली ब्रा पॅन्टींची, त्याचं काय? तर ते म्हणजे जनतेला त्यांचे कळलेले अधिकार आहेत. हा लोकशाहीचा लढा आहे. हे लोकांच्या घरात घुसून त्यांच्या बायकांच्या ब्रा पॅन्टी चोरून आणणं हा जनतेचा म्हणजे लोकांना कळलेला अधिकार आहे. हे अधिकार आहेत जनतेला त्यांचे कळलेले अधिकार. अरे काय रवीश कुमार, एक मोठी गँग आहे, गँग ज्यात राजू शेट्टींपासून uddhav thackeray, सलमान खुर्शीद, रवीश कुमार, आपल्याकडचे चिखल बगळे, ही जी मंडळी आहे ना, गेला बाजार बिशंबर चौधरी किंवा अफीम फरोदे, छोटा वकील आपला, हे लोकही आता बाहेर पडून बांगलादेशात घडलेल्या हिंसाचाराचं समर्थन करतील. हसीना भाग गई, मोदी को कब भगाएंगे असं म्हणत राज्यभर निर्भया मानूचा मुजरा ठेवतील. कारण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, तुमच्या लक्षात येते काय? पण या बिंडोक प्राण्यांना कोणीतरी सांगा रे. दोन हजार चौदा नंतर जागतिक अर्थकारणात भारताला चौदाव्या स्थानावरून पाचव्या स्थानावर नेऊन ठेवणारा पंतप्रधान narendra modi, देशाला जागतिक महासत्ता बनण्याकडे नेणारा पंतप्रधान narendra modi, देशाला अण्वस्त्र निर्मितीत स्वयंपूर्ण बनवणारा पंतप्रधान narendra modi, या देशात हिंदू इतकाच मुसलमान, शीख, ईसाई धर्माला जपणारा, सबका साथ सबका विकास हे धोरण पुढे नेणारा पंतप्रधान narendra modi आणि लबाड मतलबी shaikh hasina यांच्यात काही फरक जाणवतो की नाही रे तुम्हाला? भारतासारख्या सार्वभौम राष्ट्राच्या पंतप्रधानांचं वाईट चिंतणाऱ्या, पर्यायानं या देशाचं वाईट चिंतणाऱ्या संधीसाधू राजकीय नेत्यांवर देशद्रोहाचा गुन्हा का दाखल केला जाऊ नये? हा विचार जर गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण सल्लागार अजित डोभाल यांच्या मनात जर आला तर या सगळ्या चांडाळ चौकडीचं काय होईल? याचं उत्तर मला तुमच्याकडून अपेक्षित आहे. कमेंट्स करून जरूर कळवा. कारण भारताचा बांगलादेश व्हावा असं या राजकारण्यांना हवं आहे, असं त्यांच्या मनात आहे, असं त्यांना वाटतंय. पण उद्या जर भारतातले जिहादी डोईजड झाले, रस्त्यावर उतरले, अशी जाळपोळ करू लागले, घरात घुसून ब्रा आणि पॅन्टी चोरू लागले, तर देशात तालिबानचं राज्य येईल, ज्याला आपण गजवाए हिंद असं संबोधत आलोय आजवर.
राजू शेट्टी, रवीश कुमार आणि uddhav thackeray ंसारखे हिंदूच जर आपली सुनता करून घ्यायला एवढे उतावीळ झालेले असतील तर मग तो दिवस दूर नाही आहे गजवा हिंदचा. असो, मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.